आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरजेत 100 फुटी तिरंगा ध्वज केव्हा फडकणार? शिवसेना उबाठा शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर यांच्या संतप्त सवाल महापालिका प्रशासनाला. मिरज शहरातील चौक सुशोभीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपये निधी खर्च करण्यात आला, पण त्याची देखभाल दुरुस्ती केली जात नसल्याने महापालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन नंतर काही दिवसांनी दुरुस्तीच्या कारणास्तव काढण्यात आला तिरंगा ध्वज. तो गेले 2 महिने झाले बसवण्यात आलेला नाही. मिरजेच्या वैभवात भर टाकणारे महात्मा गांधी चौक येथील 100 फुटी तिरंगा ध्वज 2 वर्षापूर्वी उभारण्यात आला होता. गेले 2 महिने झाले काही कारणावरून ध्वज उतरविण्यात आल्याचे सांगितले जाते, पण महापालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप मिरज शहर प्रमुख शिवसेनेचे बाळासाहेब हत्तेकर आणि विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते यांनी केला. महापालिका प्रशासनाला कोणतेही गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सांगली महापालिका मुख्यालयातून कारभार सुरू असल्याने मिरज शहरातील प्रश्नावर तोडगा कधी निघणार असा सवाल केला. यावेळी उपस्थित पदाधिकारी जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हातेकर, मिरज विधानसभा संघटक किरण कांबळे, युवा सेना मिरज शहर प्रमुख कुबेरसिंग राजपूत, प्रशांत मृतुगडे, सचिन कोरे, चंद्रकांत वरकल सर, पोपट गोरे, विनायक कुंभार, शाकीर जमादार, स्नेहल माळी, लखन बोरे, अनेक शिवसैनिक उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
मिरज शहराच्या वतीने गांधी चौक येथे असणारा राष्ट्रीय ध्वज, 100 फुटी असणारा राष्ट्रीय ध्वज आज उतरवलेला आहे. तो लवकरात लवकर बसवावा आणि लावावा ही उपायुक्त मॅडमांना विनंती केलेली आहे. जर लवकरात लवकर जर बसवला नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.